वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाचे पूजन करण्यासाठी निघालेल्या विवाहितेच्या गळ्यातील सुमारे आठ तोळ्याचे गंठण धूम स्टाईलनं चोरट्यांनी लंपास केले. कराड तालुक्यातील गोळेश्वर गावातील कदम वस्तीत मंगळवारी दुपारी ही घटना घडली. याबाबत रुपा कदम यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोळेश्वर येथील कदम वस्तीत राहणाऱ्या रुपा कदम या मंगळवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाचे पूजन करण्यासाठी निघाल्या होत्या. त्यांची जाऊ कविता कदम यांना त्या पूजेसाठी बोलवण्यासाठी त्यांच्या घराकडे जात होत्या. रुपा कदम या पायी चालत जात असताना दुचाकीवरून दोघेजण पाठीमागून आले. त्या हाका मारीत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अचानक त्यांच्या गळ्यातील दागिने हिसकावले. रुपा कदम यांनी आरडाओरड केल्यानंतर परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतली. मात्र तोपर्यंत चोरटे दुचाकीवरून पसार झाले होते. चोरांनी रुपा कदम यांच्या गळ्यातील सुमारे दीड लाख रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण, तीन लाख तीस हजार रुपये किमतीचे साडेपाच तोळा वजनाचे गंठण असा एकूण चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबतची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.